कोल्हापुरात लोकसभा मतदारसंघ उमेदवार राम सातपुते लोकसभा निवडणूक लढवत आहेत त्या अनुषंगाने भवानीपेठ शाहीर वस्ती येथे डोर टू डोर प्रचार करण्यात येत आहे प्रचार सुरू होण्यापूर्वी येथील जागृती नवरात्र महोत्सव मंडळाच्या देवी मातेची पूजा शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले त्यानंतर डोर टू डोर प्रचाराला सुरुवात झाली ही प्रचार फेरी पुढे श्रीरामनगर शाहीर वस्तीनगर नामदेवनगर भूमकर नगर या परिसरामध्ये काढण्यात आली यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख संजय कोळी अजित गायकवाड वंदनाताई गायकवाड राजाभाऊ काकडे बाळासाहेब बाळसंदे राजू गायकवाड राजू भिंगारे संतोष शेटे विजय सरकोळे बालाजी कुऱे नागेश येडमिळे प्रेम भोगडे सिद्धू वाळके सिद्धू कोरे आदी उपस्थित होते शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आरपीआय मित्र पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामबोज शातपुतेच्या प्राच्या प्रचाराच्या निमित्तानं घरोघरी कॉन्क्रीट वाटण्याचं काम चालू आहे शहर जर असू द्या किंवा सोलापूर शहरातल्या प्रत्येक प्रभागातून प्रत्येकाच्या घरी जायचं आणि येणाऱ्या का या निवडणुकी देशाची निवडणूक आहे ही निवडणूक देशासाठी निवडणूक चाललेली आहे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान व्हावं ज्याप्रमाणे दहा वर्षामध्ये या देशाचा विकास चालू आहे त्याप्रमाणे यापुढेही विकास। या, या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका